उलट नवरा काय म्हणतो की मी कामाला जाईपर्यंत तू पारुशीच असते, तू हाताने केली तुझे हात, आवर ना, त्यालाही बरं वाटलं पाहिजे तुझा फ्रेश चेहरा बघून, आवर ना, नीटनेटकं राहा ना, तो कामाला जाताना असा फ्रेश गेला पाहिजे. बऱ्याच लफडेत ना, मी सांगते तुम्हाला, ह्या पायी सुद्धा लोक करतायत की तुमचा नीटनेटकेपणा घरातही नसतो, स्वच्छता घरातही तुम्ही ठेवत नाही. त्याला जसं त्याला प्रसन्न वाटलं पाहिजे घरात आल्यावर नवऱ्याला. घरामध्ये साफसफाई ठेवा, नीटनेटकेपणा ठेवा, कपडे कपड्याच्याच जागी असले पाहिजे, चप्पल चपल्याच्याच जागी असली पाहिजे, भांडे भांड्याच्याच जागी असले पाहिजे, नाही का? तुम्ही घरभर तुमचा राडा असतो आणि मग तो कुठेतरी नाही का शोधतो बाहेर, असं होतंय. तर ब- ज्या केस माझ्याकडे येत आहेत त्याच्यातनं आलेला अनुभव मी तुम्हाला सांगते. तर खरं महिलांनी ना घर नीटनेटकं ठेवायला शिका, स्वतःला नीटनेटकं ठेवा, की नवऱ्याची कुठं नजरच गेली नाही पाहिजे दुसरीकडे, अजिबात नाही. माझी बायको म्हणजे सगळ्यात सुंदर, हा असं वाटलं पाहिजे त्याला. त्याला ज्या वेळेला त्याच्या मनात येईल ना दुसऱ्या बाईचा विचार, त्यावेळेला त्याला तिची लाज वाटली, हे नाही माझी बायको एवढं सगळं करून माझ्यासाठी अगदी छान सगळ्या काही गोष्टी करते, चुकीचं आहे, मी दुसऱ्या बाईकडं विचार तिच्या डोक्यात माझ्या येणं सुद्धा चुकीचं आहे. तर हे फार महत्वाचे आहेत मुद्दे. माझी विनंती आहे महिलांना की तुम्ही स्वतःकडे लक्ष द्या. बरेच लफडे आहेत ना, हे फक्त तुम्ही स्वतःकडे लक्ष न दिल्यामुळे, घरात लक्ष न दिल्यामुळे माणसं ही बाहेर चरायला लागली आहेत असं म्हणायला हरकत नाहीये. त्यामुळं काय झालं, ही रूढी आहे, परंपरा आहे आपल्या देशाची आणि महाराष्ट्राची सगळ्यात जास्त, की महिलांनी ह्या सगळ्या गोष्टी जपल्या आहेत पहिल्यापासून. त्यामुळं साहजिक आहे ती महिलेकडनं अपेक्षा असतेच. मी घरी असणाऱ्या महिलांना म्हणते, नोकरीवर जाणाऱ्या महिलांना नाही. शक्यतो नोकरीवर जाणाऱ्या महिलांचे वाद हे कमी होतात, कारण समजून घेतात दोघंही एकमेकांना बऱ्यापैकी, अगदी एखादी अर्धी असते पण बऱ्यापैकी एकमेकांना समजून घेतात. परंतु ज्या घरी असतात महिला, त्यांना मला सांगायचं की बाई ग, तुम्ही ग्रामीण भागात काय होतं माहिती का, दोघंही शेतामध्ये जातात, त्यामुळं ग्रामीण भागातल्या बायका, मी खरं सांगते तुम्हाला, त्या अशा वेड्यासारख्या राहणारच नाही, अजिबात नाही. नीटनेटकेपणा, सकाळी आंघोळ सगळं व्यवस्थित, वेणी बिणी मस्त छान टकाटक अगदी तयार होऊन ती जाते शेतामध्ये, अगदी दागिने घालून. हा, आमची शेतकरी भगिनी दागिने घालून, अरे तुम्ही दागिने घालून बाजारला जात नाही, आमची शेतकरी भगिनी शेतामध्ये जाते काम करायला, हा फुल मेकअप मध्ये अगदीच बिलकुल. आणि दोघे नवरा बायको सोबत असतात शेतकरी असल्या कारणाने, त्यामुळं त्यांच्यामध्ये हे वाद होण्याचे कारणच नाही. पण शहरी भागामध्ये ना हे वाद जास्त प्रमाणामध्ये होत चाललेले आहेत. त्याचं कारण मी तरी म्हणेल की की लफड्याचे म्हणा, अफेअरचे म्हणा, तर त्याचं कारण हेच आहे की स्वतःकडे लक्ष न देणे, त्याच्याकडे लक्ष न देणे, त्याला काय आवडतं काय नाही, ह्या सगळ्या गोष्टी बघाव्यात. आणि बघा तुम्ही थोडासा बदल करून बघा, मी बोलते म्हणून बघा. ज्यांच्या घरामध्ये हे वाद होत असतील ना, तर त्यांनी, कारण माझी एक फ्रेंड आहे, तिच्या घरातही हे वाद होत होते. आणि शीतल पवार ताई खूप खूप धन्यवाद.
अ, तर मी तिला हे सांगितलं की बाई ग, तू बघ ह्या ह्या गोष्टी करतो, बघ बदल होतो की नाही. कपडे दोन दोन तीन तीन दिवस धुत नव्हती किंवा बाकीच्या गोष्टी घरामध्ये राडा असायचा. आणि मग ती सांगितलं की राग राग करतात माझा, फार प्रत्येक गोष्टीला चिडचिड करतायत, समजूनच घेत नाही. मग तिला सांगितलं मी की बंद करतो. तिचं असं असायचं, बहिणीचा फोन झाला की भावाचा, भावाचा झाला की आईचा, आईचा झाला की मैत्रिणीचा, म्हणजे चालू असायचं दिवसभर. नको ना करू, प्रमाणात कर फोन. काय दिवसभर बोलत असते त्यांच्याशी, काय तू कामात लक्ष दे ना, बघ तू तुझं शरीरही चांगलं राहील. स्वतःकडेही लक्ष देत नाहीये तू, दुपारपर्यंत आंघोळ करत नाही. साहजिक आहे हे वाद होणारच. आणि तिने केलाय बदल तिच्यामध्ये. आता ती स्वतः सांगते मला की नाही तू बोलली होती ते खरं आहे आणि मी आता अशीच राहणार. ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या तुम्ही अं, थोड्याशा बदलामुळे बरंच काही पॉझिटिव्ह घडू शकतं. तर तुम्ही त्या करून बघा. महिला भगिनींना सांगेल मी, शहरी भागामध्ये राहणाऱ्या ज्यांचे मिस्टर कंपनीमध्ये कामाला जातात किंवा व्यवसाय करत असतील किंवा काय, गावाकडनं इकडं आलेल्या महिलांना, कारण तुम्ही बघा इकडच्या ज्या आहेत, इकडची जी गावाला लोक आहेत ना, एक त्यांचं मी बघितलेलं आहे फार जवळून की सकाळी उठणं, नाश्ता सकाळी त्यांचा सात ते आठ या दरम्यानमध्ये त्यांचा नाश्ता झालाच पाहिजे. आणि घर पण त्यांचे बघा कसे स्वच्छ असतात, अगदी नीटनेटके, कधीच त्यांच्या घरामध्ये राडा नसतो, कधीच नाही. मी कौलाचे घरही बघितले त्यांना, आता त्यांचे बंगले झाले तेही बघितले, अगदी त्यांचं नीटनेटकेपणा असतो. म्हणजे त्यांचं टाइम टू टाइम ठरलेलं आहे, या वेळेला नाश्ता, या वेळेला जेवण, हे सगळ्या गोष्टी त्यांच्या ठरलेल्या आहेत. तसं आपणही आपल्याला सवय लावा ना. मला माहिती आहे आपल्याला ग्रामीण भागातली सवय वेगळी होती, परंतु तीच सवय तुम्ही इथे ठेवा. उलट आपल्या तिकडच्या सवयी छान होत्या ना गावाकडच्या, की सगळं नीटनेटकेपणा करायचं, छान आवरायचं किंवा सकाळीच उठायचं. ह्या सवयी आपल्या आई वडिलांच्या इथं आपल्याला होत्या, मग त्या आपण का मोडाव्या तिकडं आलो? नाही करावं मला असं वाटतं. तर त्या सवयी तुम्ही लावा स्वतःला आणि बघा, स्वतःलाही नीटनेटकं ठेवा, त्याच्या पुढे अगदी तयार नाही तो कुठं बघणार. हा माझा म्हणजे मला आतापर्यंत आलेले फोन, मी त्यांना सांगितलेला सल्ला आणि त्यातनं मिळालेला तो अनुभव बायकांना, त्यांनी मला सांगितलं की तरी हो बदल झाला. तर मला माझा किस्सा सांगायला आवडेल तुम्हाला की मला भयंकर त्रास असताना सुद्धा मी माझ्या आईवडिलांना कधीच फोन करून त्रास दिला. त्यावेळेला कॉइन बॉक्स असायचा, एक रुपया टाकून बोलायचं, म्हणजे बोलायलाच भेटत नव्हतं खरं तर. मला सासू नाहीये, माझी सासू म्हणजे अं, माझ्या मोठ्या दिराचं लग्न झालं आणि त्याच्यानंतर त्या एक्सपायर झाल्या, त्यांना कॅन्सर होता. जाऊबाईच होती. जाऊचा त्रास कोणी सहन करत नाही हो, मी केलाय, भयंकर छळलं माझ्या जावेने. पण मी कधीच माझ्या आईला फोन करून सांगितलं नाही की मला त्रास देते म्हणून. का तर मग ती पाचशे किलोमीटर राहते, मला माहित होतं सांगून काय होणार आहे, हिच्याने माझे वाद जास्त वाढणार, कारण शेवटी मी मुलगी आहे, माझ्या आईला कुठेतरी वाटणार वाईट, माझ्या आईला सांगणार, ती तिकडे डिप्रेशन मध्ये राहणार, ती हिला सांगणार किंवा जे लग्न जुळवण्यासाठी नातेवाईक होते त्यांना सांगणार की बघा ती माझ्या मुलीला त्रास देते, ती लोक हिला बोलणार, म्हणजे किती जणांची मनं दुखवणार. मी फार पहिल्यापासून फार विचार करते आणि मी नाही सांगायची आईला, म्हणजे किती मला त्रास दिला नवऱ्याने माझ्या किंवा जावेने सुद्धा, तरी मी ज्या वेळेला फोनवर बोलायची ना, नाही छान आहे मी, माझं खूप चांगलं आहे, माझ्या फार आनंदात असायची, फार आनंदात असायची. ठीक आहे, माझ्यामध्ये सहनशक्ती जरा जास्तच दिलेली देवानं, त्याच्यामुळे मी अं, जास्त सहन करायची. हो, अजूनही करते, हे तुम्हाला सांगण्याची गरज नाहीये. त्यामुळं माझ्यासाठी काही नवीन नाहीये सहन करणं, त्रास देणं, अं, या सगळ्या गोष्टी मी सहन करत आली आहे, सवय झाली त्या गोष्टीची. आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सातव्या पत्नी गुणवंतीबाई इंगळे यांचं जे माहेर आहे करवंडगाव, चिखली तालुक्यातच, तेच माझं माहेर आहे करवंडगाव. ज्या करवंड गावाला आमच्या गावामध्ये बुर्ज फार होते की जे गुणवंतीबाई इंगळे यांचे जे वडील होते तिथे, तर ते राजे होते आणि त्या राजाने आमच्या गावामध्ये एकशे बावन्न बुर्ज बांधलेले होते. पूर्ण गावाला आमच्या बुर्जांचा वेढा होता. आता नाही राहिले, आता बावन्न पण नाही राहिले, पडलेत सगळे मातीचे बुर्ज, माहिती असेल तुम्हाला. तर ते बावन्न बुर्जी करवंड गाव असं माझ्या गावाचं नाव आहे, माहेरचं नाव आहे आणि ते माझं माहेर आहे. आपल्या फॅमिलीला डिस्टर्ब करू नका, आपल्या कुटुंबाला डिस्टर्ब करू नका, स्वतःलाही डिस्टर्ब करून घेऊ नका. या बऱ्याच महिला या टेन्शनमुळे ना तुम्हाला सांगते इतक्या इतक्या खचून गेल्या आहेत, इतक्या म्हणजे सकाळी मला जिचा फोन आला होता ना, ती मला म्हटली, तिने मला काही फोटो दाखवले की बघा ताई माझे हे लग्न झालं तेव्हाचे फोटो होते आणि आत्ताचे फोटो बघा, मी गावात राहतो म्हणजे गावाकडे होते मी राहतो तरी पण मी कशी दिसते ना, हे तुझा दोष आहे बाई. मी तिला सकाळी पण समजावून सांगितले हा तुझा दोष आहे. हेच मला आज वाटलं की कुठेतरी मांडावं, जे तिने मला सकाळी फोन केला होता. आणि खरंच स्वतःकडे लक्ष द्या, परिवाराकडे लक्ष द्या आणि आनंदात राहा. छोट्या छोट्या गोष्टी दोघंही समंजसपणाने त्या त्यातनं काहीतरी मार्ग काढण्याचा प्रयत्न करा, त्या पांगवू नका आणि तिसऱ्या व्यक्तीला तर सांगूच नका. दोघा दोघा तिसरा आणि सगळं विसरा असं होतं. हरकत नाही, चालेल. मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणार असतो. पण तुमची संगीता ताई.